नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, सर्वपित्री अमावस्या आहे. ह्या दिवशी आपण पितृपक्षाचे सगळ्यात मोठे श्राद्ध करत असतो. म्हणजे हा दिवस असतो, ज्यांची तिथी माहीत नसते किंवा तिथी माहीत असते त्यांना सगळ्यांना या दिवशी आपण तृप्त करत असतो. आपण विविध प्रकारचे जेवण करून त्या गेलेल्या लोकांना घास टाकत असतो आणि तृप्त करत असतो. हा दिवस खूप महत्त्वाचा असतो मित्रांनो, कारण हा शेवटचा पितृपक्षाचा दिवस असतो आणि याच दिवशी आपले गेलेले पूर्वज असतात ते येतात आणि घास खाऊन तृप्त होतात. म्हणून ह्या दिवशी काही गोष्टी असतात त्या आपण करायला नको पाहिजे. अशा 5 गोष्टी आहेत, असे 5 कामे आहेत ते आपण चुकून सुद्धा आपल्या घरात ह्या दिवशी म्हणजेच सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी चुकून सुद्धा करू नये, नाहीतर खूप वाईट होते. पितृदोष लागतात, अनेक दोष लागतात, पितृंची वाईट नजर आपल्यावर पडते, म्हणजेच आपले सगळे वाईट व्हायला लागते, गरिबी येते, दरिद्री येते. म्हणून मित्रांनो, ह्या दिवशी हे 5 कामं तुम्ही चुकून सुद्धा तुमच्या घरात करू नका. तर मित्रांनो, यातील पहिले जे काम आहे, जी गोष्ट आहे ती म्हणजे आपल्या घरामध्ये सप्टेंबर सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी भांडण, वादविवाद, कटकट घालू नका, करू नका. या दिवशी आपल्या घरामध्ये आनंद ठेवा, पवित्रता ठेवा, प्रसन्न वातावरण ठेवा. या दिवशी भांडण, वादविवाद आणि कटकटी घरात व्हायला नको याची काळजी घ्या. मित्रांनो, दुसरी गोष्ट ती म्हणजे घरात या दिवशी मांसाहाराचे जेवण करू नका. जर तुम्ही ह्या दिवशी मांसाहार केले तर पितृ नाराज होतात, पितृ दोष लागू शकतात. पण काही ठिकाणी ह्या दिवशी आपण मांसाहाराचा घास टाकत असतो. म्हणजे जे पितृ असतात, ज्यांना मांसाहार चालत होते त्यांच्यासाठी मांसाहाराचे जेवण सुद्धा या दिवशी केले जाते. त्यावेळेस ठीक आहे, पण जर मांसाहाराचे जेवण पितृंना चालत नसेल तर आपण आपल्या घरात स्वतःसाठी सुद्धा मांसाहार करू नये. मित्रांनो, तिसरी गोष्ट ती म्हणजे व्यसनी माणसाने या दिवशी व्यसन करू नये, म्हणजेच दारू पिऊ नये. हा दिवस तरी त्या गोष्टीसाठी टाळावा, ती गोष्ट करू नये. मित्रांनो, चौथे काम, चौथी गोष्ट ती म्हणजे या दिवशी शिळे जेवण खाऊ नये. या दिवशी थोडे का होईना पण ताजे जेवण करून खावे, कारण पितृ येतात आणि आपल्याला बघून किंवा अन्नाचा घास घेऊन ते तृप्त होतात. म्हणून आपण ह्या दिवशी साधे सरळ जेवण करावे, जे होईल ते करावे, पण शिळे खाऊ नये.
मित्रांनो, शेवटचे म्हणजेच पाचवे काम, पाचवी गोष्ट ती म्हणजे घरातल्या स्त्रियांनी अंघोळ न करता किचनमध्ये कोणतेही काम करू नये. म्हणून स्त्रियांनी ह्या दिवशी सकाळी लवकर उठून आधी घर स्वच्छ करून मगच किचनमध्ये प्रवेश करावा आणि मगच आपला गॅस पेटवावा आणि मग स्वयंपाक करावा. अंघोळ न करता किचनमध्ये प्रवेश नाही करायला पाहिजे. सर्वपित्री अमावस्याच्या दिवशी हे 5 कामं, ह्या 5 गोष्टी चुकून सुद्धा आपल्या घरात होणार नाही याची काळजी घ्या. तर मित्रांनो, ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.